या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्यांचाच अतिशय हा आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे दिवस असतात. आता बघूया की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणते नऊ नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या नऊ दिवशी प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता नैवेद्य तुम्हाला खायचा आहे आणि कोणता नैवेद्य खायचा नाही. जो नैवेद्य खायचा नाहीये तो दान करायचा असतो. याला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आवर्जून ऐका. तसेच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे नैवेद्य आणि माळ या दिवशी कशा अर्पण करायच्या किंवा कोणत्या अर्पण करायच्या हे देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांचे नऊ रंग कुठले, त्यानंतर कोणते नऊ नैवेद्य आपण रोज देवीला अर्पण करायचे, त्यानंतर कुठल्या नऊ देवीच्या रूपाची पूजा करायची, रोज कुठली माळ म्हणजे नऊ माळा कोणत्या नऊ दिवशी अर्पण करायच्या आहेत, देवीचे नऊ दिवसाचे नऊ वेगवेगळे मंत्र कुठले आहेत, सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. येत्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे, तर दहा दिवसाचं नवरात्र असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी आल्यामुळे या दिवशी नवरात्र जे आहे ते दहा दिवसाचे असणार आहे आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो. तर त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या नवदेवीच्या रूपाची पूजा करायची, नैवेद्य, माळा, मंत्र सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, हा नऊ दिवसाचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसाचं असं काहीतरी विशिष्ट महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसाचे विशिष्ट रंग सुद्धा आहेत. तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्याचं तेवढं आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे ते प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या नऊ दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीच्या आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणून घालतं, कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालतं. तर बघा, नवरात्रीच्या सगळ्यात पहिल्या दिवशी बावीस सप्टेंबर सोमवार पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी durgadevi च्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवसाचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचे सुद्धा प्रतीक मानला जातो. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गायीचे शुद्ध तूप किंवा गायीच्या शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते, सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. ज्योतिष शास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने हा ग्रहाची प्रतिकूलता ही कमी होते. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ. अकरा विड्यांच्या पानांची माळ तुम्ही अर्पण करू शकता आणि पहिल्या दिवशी घटाला विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते, फुलांची माळ अर्पण केली जात नाही. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै नम नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. यानंतर यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. लाल रंग हा शुभ हा आवड आणि शुभ संकेत. तसेच या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. ज्योतिषशास्त्रांमध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेची साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. दुसऱ्या माळेला पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली, तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. त्यामुळे तप, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर बुधवार. तर बघा, यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवशी आलेली आहे, तर त्यामुळे तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे पंचवीस सप्टेंबर गुरुवार, या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. चोवीस सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो, श्रद्धेचा सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम सुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची, गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्ण कमळांच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाय रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून घ्यावे. म्हणजे पहिल्या व दुसऱ्या दिवशीचे जे दान दोन नैवेद्य आहेत ते घरांमध्ये आपल्याला खायचे आहे. आणि हा तिसरा दिवस तिसऱ्या दिवशीचा तिसऱ्या माळेचा जो नैवेद्य आहे तो दान करायचा आहे. बघा, यावर्षी तृतीया व चतुर्थी या दोन्ही तिथी एकत्र आल्याने या दोन्ही दिवसाचे नैवेद्य दान करावे हे लक्षात ठेवा. असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये आपली प्रगती होते. चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे दोन्ही दिवशी तुम्ही तोच नैवेद्य त्याच माळा ज्या आहेत त्या अर्पण करू शकतात. फक्त चौदा चौथ्या दिवशी म्हणजे पंचवीस सप्टेंबर गुरुवार तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर तृतीया तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये शंका असेल तर ती आता दूर झाली असेल. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या या दिवशी गोड भजी, मालपुवा देवीला अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. तसेच या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक किंवा मोगरा, जाई जुई यांच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. यामुळे सिद्धी प्राप्त होते, आरोग्य उत्तम राहते. तसेच हा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्याने बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, सूर्य आणि शुक्र ग्रह यांचे शुभ फळ जे आहे ते प्राप्त होते. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मां कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारीच आपल्याला ललिता पंचमीचे जे काही उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे. कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. पंचमी तिथीचा बद्दलच्या सेवेचा सेपरेट व्हिडिओ मी टाकेल. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळं अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. या दिवशी देवीला बेल पानाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशी मंत्र या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर नव रविवार रंग केशरी. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेल्या कोणताही पदार्थ आपण अर्पण करू शकतो. मध अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. सहाव्या माळेला देवीला करदळीच्या फुलाची फुलाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी saptami तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला गुळ अर्पण केल्यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि प्रसाद स्वरूपांमध्ये प्रत्येकाला वाटून घ्या. असे केल्याने शत्रूपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्याने रक्षणही होते. या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो. या देवीचा मंत्र आहे ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर मंगळवार या दिवशी. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचा प्रतीक आहे. या माळेला देवीला खोबरे, नारळ किंवा खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे मुळात संबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. या माळेला या माळेला देवीला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या या माळेला महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी मानसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे. हे अर्पण केल्यामुळे चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळते. या देवीसाठी मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौरी नमः. यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावे. तसेच कुमारिकाची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहाचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. तसेच या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या ताकावर फोटो कुंकुम अर्चन करायचे आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला नवव्या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नववी माळ माळ लिंबूची किंवा कुकुमार्चन करायचे आहे. या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवशी देवींना ही नऊ प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे दान करायचे, फक्त ते नैवेद्य दान करायचे. त्या माळीला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे आणि बाकीचे जे नैवेद्य आहे जिथे मी काही सांगितलेलं नाही ते नैवेद्य आपल्याला घरातील सर्वांनी, कुटुंबातील सर्वांनी ते मिसळून मिळून मिसळून खायचे आहेत. ते कोणाला बाहेरच्यांना, आपल्या घरी कोणी आलं वगैरे तर त्यांना घ्यायचे नाहीत. घरातल्या कुटुंबा कुटुंबियांनीच ते नैवेद्य खायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तर बघा, आता तुम्हाला कळालं असेल यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र हे नऊ दिवसाचं नसून दहा दिवसाचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. त्यानंतर चतुर्थी तिथी ही पंचवीसलाच रात्री सुरू होते. महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहे ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय ते आपल्याला सव्वीस तारखेला शुक्रवारी करायचे आहेत. यानंतर saptami तिथी ही एकोणतीसला आहे, महाअष्टमी तीस तारखेला आहे आणि navami तिथी ही एक ऑक्टोबरला आहे. तर तिथी एक तिथी दोन तिथी असल्यामुळे बऱ्याचशा शंका आपल्या मनांमध्ये येतात. तर माझ्या मते आता ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. सांगितल्याप्रमाणे नऊ दिवशी देवी आईला नऊ नैवेद्य, त्यानंतर नऊ माळा अर्पण करा की जेणेकरून देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर या माहितीपूर्ण व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.